नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, मनोरंजन विश्वातून एक दुःखद बातमी समोर येत आहे. अमिताभ बच्चन यांच्या डॉन चित्रपटाचे दिग्दर्शक चंद्रा बारोट यांचं निधन झालं आहे. आज रविवारी मुंबईत त्यांचं निधन झाल्याची माहिती मिळत आहे. गेले काही दिवस त्यांची प्रकृती चिंताजनक होती. मिळालेल्या माहितीनुसार चंद्रा बारोट हे 86 वर्षांचे होते आणि फुफ्फुसांच्या काही समस्यांमुळे गेल्या 6 ते 7 वर्षांपासून ते आजारी होते. त्यांच्या निधनाने संपूर्ण बॉलिवूडवर शोककळा पसरली आहे. त्यांच्या जाण्याने हिंदी चित्रपटसृष्टीत कधीही भरून न निघणारी पोकळी निर्माण झाली आहे. त्यांच्या जाण्याने हिंदी चित्रपटसृष्टीत कधीही भरून न निघणारी पोकळी निर्माण झाली आहे. डॉनच्या आधी चंद्रा बारोट यांनी पूरब और पश्चिम, यादगार, शोर, रोटी कपडा और मकान या चित्रपटांचे सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम केलं होतं. परंतु त्यांनी दिग्दर्शित केलेल्या डॉन चित्रपटाची क्रेज आजही आहे. दरम्यान चंद्रा बारोट यांच्या निधनानंतर अभिनेता फरहान अख्तरने सोशल मीडियावर भावूक पोस्ट शेअर करत त्यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. या पोस्टमध्ये अभिनेत्याने लिहिले, डॉनचे दिग्दर्शक आता आपल्यात नाहीत, हे ऐकून दुःख झालं. चंद्रा बारोटजी यांच्या आत्म्याला शांती मिळो. माझ्या संवेदना त्यांच्या कुटुंबियांसोबत आहेत. अमिताभ बच्चन यांच्या डॉन या चित्रपटाला प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतलं होतं. हा चित्रपट 1978 मध्ये प्रदर्शित झाला होता. या चित्रपटात अमिताभ डबल रोलमध्ये झळकले होते. त्याचबरोबर या चित्रपटात झीनत अमान, प्राण यांच्या देखील मुख्य भूमिका होत्या. या चित्रपटाला इतकी वर्षे झाली असली तरी या चित्रपटाची लोकप्रियता थोडी देखील कमी झालेली नाही.